हाय एव्हरीवन, मी विजया आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी दिवसभरात खूप सारे कामं केलेले आहेत. म्हणजे वीकली ऑफ होता तर मी घरातली सगळी कामं पण करून झालेली आणि एक छोटासा कार्यक्रम पण बनवलेला होता, म्हणजे प्लॅन बनवलेला होता. सुष्मिता ताईच्या घरी आज आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून कांदा भजे आणि बटाटे भजे जे आहेत त्याचा बनवण्याचा प्लॅन केलेला होता आणि सगळ्याजणी आम्ही खूप दिवसांनी भेटलो. आणि बघा ना, म्हणजे मी दिवसभरात माझी घरातलीही कामं केली आणि प्लस माझ्यासाठी माझ्या मैत्रिणींसोबत छान टाईमही स्पेंड करायला वेळही काढून घेतला. तर कुठलीही गोष्ट अशक्य नसते, म्हणजे घरातली कामंही झाली आणि मैत्रिणींसोबत खूप मस्तपैकी धमाल मस्ती आणि मज्जा पण केली. म्हणजे गोष्टी मॅनेज करणं एवढं काही अवघड नाही आहे, नाही का? तर चला माझे माझ्यासोबत माझा हा जो व्हिडिओ आहे ना तो कंटिन्यू बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओजला बघून छानपैकी कमेंट्समध्ये पण सांगा की तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला, आमच्या मैत्रिणींचा ग्रुप कसा वाटला आणि आमचा कांदा भो कांदा कांदा भजेंचा जो प्लॅन आहे तो कसा वाटला ते. तर चलो let's continue, video continue बघा आणि मस्त एन्जॉय करा.
होऊन जातील ना, खूप झाले
तू खेकड्याचं नाव काढलं तर मला लगेच खेकडा खाऊशी वाटेल, माहिती का?
व्हेज खेकडा, मी स्पेशल बोलली व्हेज खेकडा.
तुझ्या चष्म्यामुळे ती जात नाही तुझ्या डोळ्यामध्ये.
आ बाबा, येतंय नाकातून पण आलं ना.
कांदा का कांदा का
मला वाटतं चष्म्यामुळे.
नाही नाही, नाकातून पण आलंय. चला बाहेर.
नाकातलं कधी ते पडू नको देऊ, खारट होईल भजी.
टेस्टी लागतील भजे.
काय एवढी टेस्टी खायची सवय नाही आम्हाला.
बाई पिला
हे आमचा आजारी पेशंट, सर्दी झालेलं, नाक गळणार, याला आम्ही अजिबात मध्ये येऊ देत नाही. भजे खारट नको व्हायला.
मी ना सगळ्यांच्या आधी बरं का चहा करून पिऊन घेतला म्हणजे.
सगळ्यांच्या पहिले मीच भजे टेस्ट करणार आहे.
का सगळ्यांना का चहा नाही ठेवला मग?
अगं, मी दुकानावरून आली ना, मला चहा चहाची खूप
चव कळणार नाही सर्दीमुळे.
सर्दी म्हणजे मला फक्त शिंका येत आहे फार.
हे झालेली होती म्हणून चहा करून पिऊन घेतला आधी.
सर्दीचंच लक्षण आहे, मला तेच झालं तीन दिवसापूर्वी.
आता तू चहा ठेव आम्हाला सगळ्यांना.
नाही, आता सगळ्यांना माझ्या हाताने चहा ठेवणार.
मला तीन दिवस नाही, मला आज सकाळी
ठेव ना मग, उकळायला वेळ लागेल.
भजी खाल्ल्यावर प्यायचं ना आपल्याला, प्यायचं आहे ना.
मी अशी बाहेरून आले आणि जेवता जेवता
भजी सोबत चहा प्यायचा
मी
झालंय मला.
आहे.
शॉपवरून आली ना, मला चहाची खूप तलब आली होती.
झोपेतून उठली आणि बस सुरू.
कांदे कापले, तिखट लागलं.
डॉक्टरला मी तेच म्हणले, डॉक्टर म्हणे व्हायरल असंच असतं.
तरी सगळ्यांचं काय काय चाललंय.
बसून बसून करू नको आणि चेअर पुढे सरको, इथे ये.
हा, बोला ना.
करून घ्या मग त्याच्यावर असं.
बोला ना.
हा हा हा.
हा, गेले आता ते घ्यायला.
तू अशी बसणारच आहे का एका जागेवर?
हा ना, मी रस्त्यात निघाले.
आता तूच तर बोलली इथं चेअर घेऊन बैस.
यांचा म्हणजे मी जातोय म्हणे.
अशी जर बसली तर व्हिडिओ कसा निघणार आहे आपला?
फिरावं लागेल बरोबर.
नाही, काय नाही, नाही निघाले होते मी.
बारीक झाली ना मी.
मग मी इकडे ना सुष्मिता
एक नंबर. टेन्शन घेणे का बस, फक्त टेन्शन घ्यायचं.
बारीक व्हायला.
टेन्शन इतकं टेन्शन घ्यायचं, इतकं टेन्शन घ्यायचं.
थांब बाई, चल मी पण तिकडे जाऊन बसते.
हा, जा बैस जा.
काही काही जाड होत.
बरं का, तुम्हाला बारीक होण्याची एक चांगली रेसिपी सांगू का? ओव्हर थिंकिंग इतकी करायची, इतकी करायची, नसलेल्या गोष्टींची सुद्धा करायची, म्हणजे अजून बारीक होऊन जात.
नको ग बाई.
काय करायचं?
बरोबर ना? इतकी ओव्हर थिंकिंग करायची, इतकी विचार करायची ना.
ओव्हर थिंकिंग.
हा, ओव्हर थिंकिंग.
कशाला विचार करायचा झक मारायला आणि ऍडमिट व्हायचं, इज्जत घालवायची विचारायची.
ओव्हर थिंकिंग. आजारी पडायचं.
डोक्याला काही त्रास झाला म्हणजे झाला.
फक्त बारीक होतं.
शिंगाची डबी कुठे?
सोडा खा आणि मीठ.
ती काय
सारखे खायचं आहे ना?
हॉटेल सारखे.
तू ते काढू नको, माझ्याकडे दे, मी काढतो.
घरी बसून पण हॉटेल सारख्याच भजे खायचे आहेत का? घरात सारख्या खा ना.
हिंग नको आहे तुला?
नाही तर
माझा फोन तोडून मिळून काढतील आपण.
बडीशोप
बरोबर तो
बडीशोप आणि तीळ.
आता काय पाहिजे?
भजे. हाय वेदू. अगं
बडीशोप आणि अजून काय पाहिजे?
कांदा लगेच टाकू नका.
तू पण कुठेतरी बसून तरी घे, सेट होऊन जा ना जरा.
ठेवलेलं होतं ना, फक्त तळायचंय ना आता.
माहिती आहे. अरे पण कांदा आहे ना आपण
जाऊ दे, माझ्याच पद्धतीने खातो मी.
हा, चालेल कर.
घे बाई, तीळ घे.
खाऊ दे आम्हाला.
पोटात दुखायचं.
नाही का म्हणून म्हणून.
नाही खाल्लं तर. ए विजय, इकडे काढ फोटो, टाक गं तीळ.
काढला मी तुझा व्हिडिओ.
तिकडे काढ ग, तिचा फोटो काढ ग बाई.
किंग टाकते ना आपली.
विजया.
चल इकडे.
स्वाती स्पेशल भजी. आम्ही पण ग.
अरे टॉवेल सारखं वा यार.
Colourful heroine.
Branded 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 clothes आहे.
पण कांदा
इकडे काढ गं, अक्काने ते काढलं अंगावर.
ते पण येऊन खुरपावून जाईल लागा मग ड्रेस.
अक्काने काय काय ते बाजूला केलं आणि ते
काय काय होतं?
नवीन ड्रेस.
वाव, छान दिसताय. येलो येलो, इधर ब्लू, ये एक रेड अँड ब्लॅक.
येल्लो येल्लो.
मी आणि तू सेम सेम झालो, रेड अँड ब्लॅक कॉम्बिनेशन.
आमचा असा फोटो घे जरा.
फोटो व्हिडिओ घेते ना, फोटो काढून घेऊ. बर.
ओढला का फोटो निघतो. टाक ना थोडी ऍक्शन तर मार.
म्हणजे मी काहीच नाही काम करायचं का? मी मग तेवढंच काम करायचं का?
बसून घ्यायचं आई खाणार.
ऍक्शन मारते बरं का.
काय ऍक्शन मारता?
तोंडात नका घालू म्हणजे झालं.
मारा ऍक्शन काय? बडी सोप घातली.
पीठ भिजून नव्हतं ठेवायचं. पीठ भिजून नाही ठेवत.
आता आहे ना, नको काहीच वाळू आहे ना त्याच्यातच.
नाही होणार जास्त.
आपल्या भाज्यांसारखं भजी. अगं लागतील भजी किती खातात.
कांदे अजून कापायचे आहेत का?
कांदे अजून कापावे लागतात.
तेवढेच कापले होते ना, अजून लागतील. नाही पण अजून लागताय कांदे.
बटाटे याच्यावर का नाही साळत आहे आपण?
मला एक काम कर ना, मला सुष्मिता, मीठ इकडे का दे ना ग.
मला हा मिठाचं द्या.
इकडे ग.
हा
सापडला.
आहे आहे.
सात सुगरणी भोपळा आणि करायचंय बरं का बाई.
काय करायचं?
पाठीमागे दे. घे ग.
आहे, हे घे स्वाती.
एक डझन.
काय का मीठ आहे?
एक डझन सुगरणी.
सुगरणी.
एक डझन.
सुगरण सुगरण म्हणतात, सुगरण.
सुगरणी.
सुगर
सुगरणी.
सुगरण सुगरण.
सुगरणी सुगरणी म्हणे.
बारा आया मावल्या.
सुगरणी म्हण.
आया मावल्या सातच आहेत.
सातच म्हणतो.
सातच आहेत. डबलच्या.
हा मग टेस्ट करा.
त्यांच्या इतकी तब्येत त्यांची किती
गुडघे किती तरी चढल्या होत्या त्या.
राहू दे राहू दे. भजे करा आता भजे.
तीन किलो वजन ज्याला वजन कमी करायचं असेल गिरनार पर्वत चढा उतरा.
झाले माझ्या थोड्या राहिल्या.
चढा उतरा.
नाही नाही दहा हजार म्हणजे पूर्ण पाच चढून जायच्या पाच
पाच उतरून यायचं. हो, एवढ्या वीस नाही वीस हजार
नाही का आम्ही झटकून घेतली.
तीन किलो वजन डायरेक्ट.
जाऊन आले ना आपण नुसतं पांडवलेणीला गेलो तरी
कचकच लागलं तर
झाला. नाही नाही तब्येत बिघडली होती दोन दिवस.
असं समजायचं पावसाळा आहे.
जास्त टेस्टी
ए, एक मिनिट मला आहे ना ए, अरे जोक.
सगळे लाईट वाले रोज तुझा सेल वाढेल, तुझा सेल वाढेल,
रोज लोक येतील.
सेल वाढून जाईल सेल.
म्हणजे मग काय होईल?
पंचवीस हजार पगार दे.
अरे जरा मी serious-
sale वाढवायचा असेल तर हिला एक एक्स्ट्रा मध्ये बसून टाक.
मला बसून दे. अरे मी सिरियसली बोलते खरंच. कोणा- म्हणजे कोणाकडे जर अवेलेबल असेल.
बुडले पाहिजे ते शेवटचे.
भजी होता होता इकडे पुढे होती ना.
हा, जा तिकडे जा.
मग काय हे पण होईल.
स्वाती आणि दोन जण तिच्या हाताखाली एक जण अं, इकडे आ.
आणि चार जण नका जाऊ, एक जण आणि दोन जण.
काय करायचं काय करायचं तिकडे?
तीन जण म्हणजे मोजून. भजे करायचे.
विजया कांदे कापना. अगं त्याच्यात
तुला तूच सांगितलं ना मी कापते असं.
चिडवते तुम्ही काबर बाजू घेतली तिची. बस ग. ती मला चिडवते काय वाटतं?
कपडा त्याच्यातच आहे.
आहे ना, कपड्याचं घालते.
आरती बस झाला व्हिडिओ.
नक्की होतोय ना व्हिडिओ?
दुसऱ्याला दे तू इकडे ये. तिला काही काम नाहीये. तू राहून जाशील बरं व्हिडिओ. मग तिला घेतलं ना, नाक ओढत होती ती तेव्हा.
म्हणजे मला सर्दी झाली. कांदा चोरते.
असा काम करताना दिसलं तर पाहिजे.
कोण कोण काम करते ते दाखवते मी सगळ्यांना.
माझं झालंय, मी पोळ्या भाजून झाल्या.
हो का?
त्याच्यात टाकून दे ते पोळ्या भाजून.
या कुठलंही काम करत नाहीये.
मी तुमच्यावर सुपरवायझर करते, कसं काम करताय.
हे बघा हं? अनिता दीदी काम करताय.
खायच्या वेळेस व्हिडिओ तुझ्याकडे करू.
माझ्या
खायच्या वेळेस आरतीकडे करू, कामाच्या वेळेस
मी फक्त चमच नाही काढू ना.
नाही का, अशा हाताने मोकळ्या सोडायला लागतील ते.
आता नाही चमचा नाही होणार. कांदे बघ किती छान कापले त्याने.
मला
तू टाकणार.
करा.
चांगले करा ग, कच्चे बिच्चे नका करू.
घरी सुद्धा अशाच युनिफॉर्म मध्ये असल्यावर ते भजे पार्टी करायची daily.
मज्जा.
No gown, no nighty, no T shirt pant.
ए, मला एक कपडा द्या फक्त हात.
कॉल येतोय, कॉल.
दे तिथं विजयाचा.
मेरे को सिर्फ एक कपडा दे दो बाबा.
चालू का नको?
कॉल येतोय तुला.
तुला सगळं करायचंय.
स्टॉप करते.
जमलं असतं का जयाताई तुम्हाला असं?
अजिबात नाही.
मी म्हटली असते तुम्ही बसा इथे, मी खाऊ घालते.
गरम गरम करून.
नाही तर तुम्ही नको बाई, मी आधीच करू, नाही तर मग आजचं कॅन्सल, आपण उद्या करूया, हो की नाही?
भजी स्पेशल आमच्याकडे, आमच्या अक्का.
डोक्यावर घे. वरती वरती आवरून घे.
व्हिडिओ तसा.
हो, आला ना. नाही, टाकूनच देते मी आता.
मला येत असेल ना ते बनव.
मला सगळा स्वयंपाक चांगला येतो. तुम्हाला काय खायचंय ते सांगा.
मला मदतीला बोल, मी
मदतीला सगळ्यांनाच यावं लागेल. मी एकटी बनवून तुम्ही खायला या वेळेवर.
ए मम्मी, नाही येणार, मी आधी खायला येईल हं.
मला उलट एकटा सांगितलं ना लय मज्जा असते.
हा, खरंच एकटा माणूस पटपट बनवून काम करून मोकळं होतं.
नाही, मी- मला ना आयतं खायला जायचं हं.
हो, हे बघा, हे बघा, आमचं लाडाचं लेकरू आईत खाऊ. हे इतकं मोठं सारा टब भरून पीठ. वाव, मस्त आहे. सेम माझ्या साडीसारखा.
एक सेकंदासाठी शिवलेला आहे.
साडीचे शिवलेलं
मस्त दिसतोय.
म्हणजे पूर्ण अशीच होती का तुझी?
अशी येते.
हे आपण म्हातारे हो तेव्हा किती छान ग आपल्याला व्हिडिओ बघायला राहतील. म्हातारपणी आपण काहीच नाही करणार, फक्त व्हिडिओ बघत राहू.
तुझे युट्यूबला सगळं बघायला भेटेल.
हो, आयुष्यभर ना मरेपर्यंत. किती छान.
आणि ते जे बोलतोय ते कोणाचा आवाज तुझाच असतो का?
हो.
आपल्या वेगळा वाटतो मला बोलताना.
नाही, सेम तर असतो.
मला एकदम आवाज वेगळा वाटतो. मी तुला मागच्या वेळेस करणार पण होती, विचारणार पण होती.
सेम काय होतो ना, आपण मी नॅचरली जे बोलते ते ऐकायला तुम्हाला हे वाटतं, पण फोनवर वाटतं की ही बोलत नाही. म्हणजे तो आवाज फोनवर आपल्याला वेगळा वाटतो. म्हणजे समोर बोलणारा पर्सन आहे ना, त्याची सवय होऊन जाते आवाजाची आणि तो बोलत नाही.
कॅमेरा असतो ठेवलेला आणि
तिचे फोटो काढा, ड्रेस कोणता, काम
काय काय
तिचे फोटो काढा म्हटलं, ड्रेस गरम.
गरम गरम चहा आहे आमच्याकडे.
हॅलो, बिर्याणी सुद्धा झाली असती आपली.
चहा आणि
गायब तर गायब, कोणी रिस्पॉन्सच
हे बघा, आता तर दाखवायलाच पाहिजे. हे बघा, हे अगदी दाखवण्यासारखं आहे. म्हणजे आम्ही स्वतःला एवढं हे करतो ना, पोळ्या भाजता भाजता फॅन. ओ हो.
हो, आपली काळजी आपणच घेतली पाहिजे.
गरज नाही कोणी काय, आपण एवढे सक्षम आहोत.
आपले झाडू बिटू सगळं मस्त दिसतंय छान. जाऊ दे, बट हमारे घर का प्रोग्राम है तो फिर क्या, वो तो दिखेगा ही. तेवढं तर ठीकच आहे.
आम्ही रिअल दाखवतो, रील असतं तरी रिअल दाखवतो. जे आहे आम्हाला दिखावा नाही आवडत. जे आहे ते आहे.
कोणीच नाही.
नाही दिलीच तर नाही. कोणाला दिली भजी? नाही, कोणालाच नाही दिली.
कोणालाच नाही मिळाली भजी.
कांदा आली फक्त. ए, तुम्ही बटाटा भजी खाल्ली? आता गॅस सुरू करू का? भजी गेली कुठं मग?
अरे नाही, ती दिली मी बटाटे भाजी माझ्या नाताला.
तिकडे.
बरं झालं, जाऊ दे.
ते नाही, फक्त सॅम्पल कसं झालं ते हे.
नाही, थोडस होऊ दे अजून मध्ये. हा.
व्हिडिओ घ्यायचा आहे का? चलो सब लोग. हाय युट्यूब फॅमिली.
सगळ्यांनी या म्हणा. कोणती
कांदा भजे खायला आणि काय बटाटे भजे खायला या.
कसली पार्टी ते विसरून जातो.
वयामानाला वय झालं वय.
तिकडून ये ना.
चला, आता फोटो काढून घेऊ का मी?
फोटो काढा आता एकदा, आज आहोतच आपण तर. गायत्री, इकडे ये, इकडे. हा, बरोबर होती.
तुम्ही हाईट करा ना वरती थोडी.
आहे आहे, तिच्या हाईट आहे ना.
भाई, इतनी भी तारीफ, हाँ, इतनी भी तारीफ मत किया करो मेरी.
हे सगळेजण उभं राहून एक
जुन्या ग्रुपला नका टाकू.
आता राहून गेला ना.
लाईट लाव ना दीदी. इथं उभं राहू सगळेजण.
लाईटला सोडून.
अरे अरे, आपल्या भज्यांमधल्या मिरच्या कुठे गेल्या?
येत आहेत, येत आहेत. त्यांना पाय आले नाही अजून.
मिरच्या सापडत नाहीये.
टाक ना बाळा. बैस तू पण बैस खाली. गॅस कमी करून दे, बैस.
गॅस कमी केला का? नाही तर बस धुवा उठेल.
अरे, सगळ्या जणी या, सगळ्या जणी. हो हो.
अरे यार, मिरचीवर मीठ पण नाही घातलं.
अजून पण मीठ टाकतच नाही का?
अरे, मी भजे तळते का मीठ घालू?
चलो बैठ जाओ, अपने सिंहासन पे विराजमान हो जाओ.
तुम्हाला कशाला दिलाय बरं? पीठ लागणार आहे का स्वाती? अगं, आता पीठ कुठे टाकणार?
ए दीदी.
हे मीठ कशाला टाकताय? मिरचीवर हवा आहे.
खायचे का भजे?
खाल्ले गेले.
तू बैस ना प्लेट घेऊन.
अगं, ते बाजू-
ए, तिला दे रे.
ए, नक्षत्र.
ऐ, तिला दे, दिले. तुला पाहिजे?
मी दीदी आहे का?
त्या दीदीला.
ए, नक्ष, ये ना इथे. ये इथे.
जा जा जा.
शिव घ्यायचे का?
बस ना इथे.
दीदी, तुम्ही पण या ना.
अरे, तू पण घे ना.
घेते ना, घेते ना, हो देत ना. अजून आहेत, गरम होत आहे, निघताय गरम.
बसा बसा, ज्यांना घाई त्यांनी खा, आरामात खा, शांत.
वरचा मला चढायचं.
तोंड इकडे करून करून दुखायला लागले मान.
पहिल्याला पहिल्याला जत्रा आहे.
नको बाई, ते पहिने आता इथे वातावरण पिणार आहे, खाणार आहे, एकदम बोगस. अगं, इथून पाणी पाऊस चालू, पाऊस
कोणाला पाहिजे होतं?
त्याला पाणी सुटतं.
हा, तुला तुला गेलं.
पाण्यातच
दे ना त्यांना भजे.
नाही, आपण जनरल याचं काढतो.
अगं, होते ना.
चला ग, दे दे दे.
दे त्यांना, दे.
चहा घेत नाही ना.
Cheers. वरती हात करा.
चला ग.
ए, स्वाती, तू राहिली.
लहानपणी भेटायला पाहिजे. गायत्री, तू लहानपणी भेटायला पाहिजे होती.
स्वाती आणि आरती.
स्टार्ट काय करायचंय? हे ते
कंबर तुझी कंबर है चाल शेकी शेकी, किती सुंदर तुझे डिंपल, जे पाहिजे ते घेते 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 घेते, एक नंबर तुझी कंबर है चाल शेकी शेकी, है किती सुंदर तुझे डिंपल, जे पाहिजे ते घेते.
एवढं देतोय फक्त.
ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, छोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
Start. Pretty woman, pretty woman, आम्ही साऱ्या प्रिटी उमन, प्रिटी उमन, भजी खाण्याचे झाले आमचे मन. मग काय, आल्या भराभरा हो गोळा होऊन, कांदा, बटाटा, मिरची घेतली चिरून, कोथिंबीर, मीठ, मिरची, बेसन मस्त पी- घेतले पीठ भिजवून, कडकडीत मग तेल तापवून खमंग भजी घेतली तळून, खाल्ली साऱ्यांनी चापून चोपून, तृप्त झाल्या साऱ्या ढेकर देऊन.
अरे, थांबा ना. चालू पण नाही केलं, याची चालू केली.
लोग लंदन जाते हैं,
लोग पेरिस जाते हैं
और हम हम तो बस थक जाते हैं.